Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
jalna जिल्ह्यात अवैध धारदार शस्त्रे, तलवार बाळगणारे इसमांची माहिती घेऊन कारवाई करण्याबाबत पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव व पथकास सूचना दिल्या होत्या. पंकज जाधव पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा jalna यांनी स्थागुशाचे पथक करून कारवाई करण्याबाबत मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने दिनांक वीस मार्च रोजी माहिती मिळाली की इसम नामे वैजीनाथ बंडूआप्पा परळकर, वयवर्ष चौतीस, राहणार पोखरी सिंदखेड, तालुका जिल्हा jalna याने त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी दोन तलवारीने केक कापून लोकांमध्ये दहशत निर्माण केली. त्या अनुषंगाने आरोपीस ताब्यात घेऊन पोखरी सिंदखेड, तालुका जिल्हा jalna येथून दिनांक वीस मार्च रोजी पाच हजार रुपये किमतीच्या दोन धारदार तलवारी जप्त करण्यात आल्या आहेत. नमूद आरोपी विरुद्ध पोलीस ठाणे तालुका jalna येथे सरकारतर्फे पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी jalna अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पंकज जाधव पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा jalna, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार भाऊराव गायके, कैलास खाडे, दीपक घुगे, किशोर पुंगळे, स्थानिक गुन्हे शाखा jalna यांनी केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, jalna.
कारवाई आहे.
jalna जिल्ह्यात माननीय अजय कुमार बन्सल सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला सूचना दिल्या की जे काही अवैध शस्त्र आहे त्याच्यावर कारवाई करा. सदर सूचनेवरून का आज एक पथक तयार केलं होतं आणि त्या पथकाला गोपनीय बातमी मिळाली की एक इसम वैजनाथ बंडू आप्पा परळकर, राहणार पोखरी, तालुका सिंदखेड, जिल्हा jalna, याने वाढदिवसाच्या निमित्तानं तलवारीने केक कापला. तसेच ते सदरील पोस्ट व्हायरल करून समाजा माध्यमातून लोकांवर दहशत निर्माण केली. त्याच संदर्भाने मिळालेल्या माहितीवरून सदरील इसमास ताब्यात घेऊन त्याच्याकडून दोन तलवारी याची किंमत पाच हजार रुपये आहे अशी जप्त करण्यात आली आणि सदर आरोपीविरुद्ध पोलीस स्टेशन तालुका jalna येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तसेच सदरील कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी सर व city S D P O Shri Anand Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस आय वाघ यांच्या पथकाने केली आहे.
सर, सदरील प्रकरण आणि या सध्याच्या वातावरणात काय आवाहन करणार की असे शस्त्र वगैरे अ, कोणी बाळगू नये किंवा असं?
सध्या जे वातावरण चालू आहे आणि समाजात जे म्हणजे भीतीचं एक वातावरण तयार झालं आहे, त्या संदर्भाने कोणी शस्त्र बाळगू नये, तसेच शस्त्रासोबत कोणतीही पोस्ट व्हायरल करू नये, जेणेकरून समाज समाजात दहशत निर्माण होईल, एक भीतीचं वातावरण तयार होईल. जर तसं केलं तर पोलीस त्याच्यावर लक्ष ठेवून आहे आणि त्यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई करण्यात येईल.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.